नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. वैकुंठ चतुर्दशी कार्तिक पौर्णिमेच्या एक दिवस आधी येत असते. याला एकमेव दिवस असा म्हटला जातो, जेव्हा श्रीहरी विष्णू आणि शिवशंकर यांची एकत्र पूजा केली जाते. त्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती आणि श्रीहरी विष्णूची आपल्याला आशीर्वाद प्राप्त करून घेतला जातो. वैकुंठ चतुर्दशी कार्तिक महिन्याच्या मेन्याच्या अवस्थेच्या 14व्या दिवशी साजरी केली जाते, जो वैकुंठ स्वर्ग व भगवान शिव यांना समर्पित हा पवित्र दिवस म्हटला जातो. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आणि भगवान शिवशंकर यांची एकत्रित पूजा केली जाते. हे पूजा केल्याने सर्व भक्तांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात किंवा स्वर्गाचे प्रवेशद्वार खुले होत असतात. वैकुंठ चतुर्दशीला विधी पाळणारे लोक त्यांच्या आयुष्याच्या शेवटी वैकुंठामध्ये त्यांना स्थान मिळत असते व त्यांना पुनर्जन्माच्या चक्रातून मुक्तता मिळत असते. वैकुंठ चतुर्दशी अद्वितीय म्हटली गेलेली आहे. वैकुंठ चतुर्दशी हा एकमेव दिवस आहे जेव्हा भगवान विष्णूला बेलाची पाने पारंपरिक पद्धतीने शिवांशी संबंधित आहे अर्पण केली जातात. भगवान शिव यांना तुळशीची पानं अर्पण केली जातात. या तुळशीच्या पानाने सुशोभित केली जाते. परंपरेने विष्णूची संबंधित ही दुर्मिळ आणि अद्वितीय पूजा विष्णू आणि शिव यांच्या एकतेचे प्रतीक म्हटले गेलेले आहे. वैकुंठ चतुर्दशी कार्तिक पौर्णिमेच्या एक दिवस आधी 14 नोव्हेंबरला साजरी करण्यात येते. हा दिवस विशेषतः महत्त्वपूर्ण आहे, कारण दोन्ही देवतांची संयुक्तपणे पूजा केली जाते. अशा काही प्रसंगापैकी एक दिवस आहे हा वैकुंठ चतुर्दशी. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी शिवशंकर आणि श्रीहरी विष्णू यांचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, आपल्या जीवनातील दुःख, अडचणी, समस्या दूर करण्यासाठी आपल्याला रात्री वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी 12 वाजता अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. दिव्यामध्ये अशी एक वस्तू आपल्याला टाकायची आहे ज्यामुळे साक्षात माता पार्वती आणि शिवशंकर व श्रीहरी विष्णू यांचा आशीर्वाद प्राप्त होईल. आपल्या जीवनातील सर्व कठीणातील कठीण समस्या दूर होतील. जीवनात आनंद निर्माण होईल. घरात शुद्धतेचं वातावरण तयार होऊन घरातील शत्रुपीडा, करणीबाधा, नकारात्मकता व साडेसाती दूर होऊन प्रत्येक कामामध्ये आपली यशप्राप्ती होईल. दिवा कुठे लावायचा आहे, कशा पद्धतीने लावायचा आहे, चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर पहा, वैकुंठ चतुर्दशीचे प्राथमिक विधी रात्री विशेषतः निशिता कालात म्हणजे मध्यरात्री पाळले जाणार आहे. तर या दिवशी भक्त आपल्या परंपरेने विष्णूचे सहस्त्रनामाचे जप देखील करत असतात. भगवान विष्णूच्या हजारो नामाचा जप देखील करत असतात व त्यांना कमळाची फुले अर्पण केली जातात. तर कार्तिक शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथी 14 नोव्हेंबर रोजी सकाळी 9:43 वाजता सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी 15 नोव्हेंबरला सकाळी 6:19 वाजता याची समाप्ती होणार आहे. तर निशिता काल विधीसाठी अतिशय शुभ मानला जातो. 11च्या दरम्यान आपल्याला पूजा विधी करून घ्यायची आहे सकाळी. वैकुंठ चतुर्दशीला भक्त दिवसाची सुरुवात विधी नदीमध्ये स्नान करून करत असतात. पवित्र गंगेमध्ये स्नान करायला, दान करायला या दिवशी खूप महत्त्व दिले जाते. असं म्हटलं जाते की पवित्र गंगेमध्ये स्नान केल्याने आपल्या जीवनातील अडथळे दूर होतात व पूर्वजांचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतो. नकळत झालेले दुःख, संकट, विघ्न हे दूर होत असतात. म्हणून हा उपाय आपल्याला संध्याकाळी 12 वाजता करायचा आहे. तर कुठे करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा आहे, चला तर जाणून घेऊया. तर दिवा हा पूजेदरम्यान आपण पूजा करत असताना सर्वात प्रथम दिवा लावून देवाची पूजा केली जाते. दोन्ही हातामध्ये दिवा धरून श्रीहरी विष्णू आणि शिवशंकर यांची विधिवत आरती पूजा केली जाते. दिव्याला तेजाचे प्रतीक म्हटले गेलेले आहे. जिथे दिवा लावला जातो तिथे अंधार दूर होत असतो, आपल्या जीवनातील नकारात्मकता दूर होत असते. म्हणून दिव्याला खूप महत्त्व दिले जाते. कारण दिव्यामध्ये कोणतीही शक्ती जी आहे किंवा जे काम आपण करायला जातो ते पूर्ण करण्याची क्षमता असते. दिव्याला खूप शुभ असं स्थान दिले गेलेलं आहे. कारण कोणतीही पूजा करण्या अगोदर दिवा लावला जातो, नंतर पूजा विधी पार पाडली जाते. म्हणून आपल्याला हा दिवा लावायचा आहे. तर सर्वात प्रथम दिवा लावत असताना आपल्याला इथे कणकेचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. कणकेचा दिवा तयार करत असताना आपल्याला चौमुखी दिवा वाफवून तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्यानंतर एका प्लेटमध्ये हा दिवा आपल्याला काढून घ्यायचा आहे. अष्टगंधक भिजवायचा आहे. अष्टगंधक भिजवून आपल्याला अष्टगंधकच्या सहाय्याने आपल्याला स्वस्तिक या प्लेटवर काढून घ्यायचा आहे. त्यानंतर या प्लेटवर आपल्याला चौमुखी दिवा हा ठेवायचा आहे. हा दिवा आपल्याला घेऊन जायचा आहे उंबरवट्यावर. उंबरवट्यावर गेल्यानंतर आपल्याला रात्री 12 वाजता वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी संध्याकाळी 12 वाजता हा दिवा आपल्याला उंबरवट्यावर लावायचा आहे. तर उंबरवट्यावर लावत असताना आपल्याला जास्वंदाचं पान घ्यायचं आहे किंवा तुम्ही पिंपळाचं किंवा बिडाचं पान तुम्ही घेऊ शकता. त्यावर आपल्याला हा दिवा लावायचा आहे.
त्यानंतर 7 वेळा आपल्या उंबरवठ्याहून उतरून घ्यायचा आहे. माझ्या घरातील शत्रुपीडा, नकारात्मकता दूर व्हावी व आपल्या जीवनातील संकट विघ्न हे दूर झालेले आहेत असा भाव मनामध्ये ठेवायचा आहे. आणि त्यानंतर 7 वेळा असं उतरून घेत असताना माझ्या जीवनातील संकट विघ्न हे दूर व्हावे असं बोलायचं आहे. आणि त्यानंतर हा दिवा आपल्याला उजव्या साईडला, जिथून आपण घरामध्ये प्रवेश बाहेर जाताना करत असतो, तर आपल्या उजव्या साईडला हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे, ज्यामुळे जीवनातील अडथळे दूर होतील, संकट दूर होतील, 7 पिढ्याचे दारिद्र्य कमी होऊन प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळेल, आर्थिक समस्या दूर होतील आणि आपल्याला वैकुंठामध्ये स्थान देखील मिळेल. असा हा उपाय नक्की करून पहा. जीवनातील सर्व समस्या दूर होतील आणि दिव्यामध्ये आपल्याला काळे तीळ जे आहे ते आवर्जून टाकायचे आहे, ज्यामुळे शत्रुपीडा दूर होतील व नकारात्मकता दूर होईल व आपल्या कोणत्याही कामामध्ये आपल्याला.